Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात पहिल्या टप्प्यामध्ये मतदान होणार आहे. त्यामुळे सध्या राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. सभा, बैठका, प्रचार दौरे, आरोप प्रत्यारोप सुरू असतानाच काही दिवस तप्त उन्हात घामाच्या धारामध्ये प्रचार केल्यानंतर आता अकाली पावसामध्ये भिजून प्रचार करण्याची वेळ उमेदवारांसह त्यांच्या कार्यकर्त्यांवर आली आहे. प्रचारासाठी अवघे चार दिवस शिल्लक असल्याने ऊन असो की पाऊस, कोणत्याही परिस्थितीत मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी जीवाची पर्वा न करता कार्यकर्ते कामाला लागले आहे. उत्तर प्रदेशातील आग्रा येथील कपाटातील लॉकर दुरुस्त करण्यासाठी आलेल्या दोन कारागिरांनी सुमारे चाळीस लाखांच्या दागिन्यांवर डल्ला मारण्याची घटना समोर आली आहे. कुटुंबियांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी एफ आय आर दाखल केली आहे. शहागंज पोलीस ठाण्यात अर्जुन नगरमधील ही घटना आहे. ऑस्ट्रेलियातील सिडनी येथे एका मॉलवर दहशतवादी हल्ला झाला आहे. यात अनेक लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. सिडनी येथील एका शॉपिंग मॉल सेंटरमध्ये गोळीबार झाला असून चाकूने सुद्धा हल्ला करण्यात आला. यात काही जणांचा मृत्यू झाला. सिडनी पोलिसांच्या मते हा दहशतवादी हल्ला आहे. हल्ल्यानंतर मॉलमध्ये गोंधळाची स्थिती निर्माण झाली. आगामी लोकसभा निवडणुकींच्या रणधुमाळीला पूर्व विदर्भापासून सुरुवात होणार असून त्याकरता आता अवघे पाच दिवस शिल्लक राहिले आहे. त्या पार्श्वभूमीवर विदर्भात जवळजवळ सर्वच राजकीय पक्षांनी आपली ताकद पणाला लावली असून पक्षातील दिग्गजांनीही प्रत्यक्ष मैदानात उतरून मतदारांना साथ घातली आहे. अलीकडे चंद्रपूर आणि नागपूरच्या कन्हान येथे पंतप्रधानांच्या दोन भव्य सभा पार पाडल्यानंतर आता काँग्रेसचे नेते आणि खासदार राहुल गांधी हेही विदर्भाचा दौरा करणार आहे. देशात सध्या निवडणुकीचा काळ सुरू आहे. सर्वत्र निवडणूक प्रचाराचा आवाज ऐकू येतोय. सलग तिसऱ्यांदा केंद्रात सत्ता मिळवण्यासाठी भाजपा आपल्या बाजूने सर्व प्रयत्न करत आहे. काहीही करून चारशे पार लक्ष्य साध्य करण्याचा भाजपाचा प्रयत्न आहे. त्यामुळे भाजपा दक्षिणपासून उत्तरेपर्यंत समाजातील प्रत्येक वर्गाला आपल्यासोबत जोडण्याचा प्रयत्न करत आहे. या दरम्यान मध्य प्रदेशाची राजधानी भोपाळमध्ये मुस्लिम समाजाच्या लोकांचा एक वेगळाच अंदाज पाहायला मिळत आहे. इथल्या अलीगंज हैदरी मशिदीत हर घर मोदी घर घर मोदीच्या घोषणा देण्यात आल्या आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
इस्रायल आणि इराण या दोन्ही देशातील तणाव पुन्हा एकदा शिगेला पोहोचला आहे. इराणकडून इस्रायलवर हल्ला होऊ शकतो अशी शक्यता अमेरिकेने वर्तवली आहे. इस्रायल सरकारने याबाबत पाऊल उचलले आहे. आपल्या देशाच्या सुरक्षेसाठी जे करावे लागेल ते करू असे इस्रायलचे पंतप्रधान म्हणाले आहे. गुप्तचर यंत्रणांनी दिलेल्या माहितीनुसार इराणला प्रत्युत्तर देण्यासाठी इस्रायल देखील तयार आहे. इराणमध्ये एका इमारतीवर झालेल्या प्राणघातक बॉम्बस्फोटानंतर प्रत्युत्तर म्हणून इराण हल्ला करण्याची शक्यता आहे. हिंगोलीतील सेनगाव तालुक्यातील गोरेगाव पोलीस ठाणे हद्दीतील अवैध गुटखा विक्री करणाऱ्या व्यावसायिकांवर पोलिसांकडून कारवाई करण्यात आली. एकूण चौतीस हजार किमतीचा आणि स्विफ्ट डिझायर कार असा एकूण पाच लाख चौतीस हजार सातशे अठ्ठावीस रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. आरोपी मोबिन जुरावर खान पठाण याचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी दोन पथके तयार करून आरोपीचा शोध सुरू केला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती दरवर्षी सर्वत्र उत्साहात साजरी केली जाते. नांदेड जिल्ह्यात अनेक ठिकाणी विविध उपक्रम राबवले जातात. रक्तदान असेल, काही ठिकाणी वाचन शिबिर आयोजित केले जातात. सध्या लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाला वंदन करायचे असेल तर ते मतदान करून करावे, कारण या महामानवामुळे आपल्याला मतदानाचा सर्वांना अधिकार मिळाला आहे, असे आवाहन जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी केले आहे. शिक्षणाचे माहेरघर अशी ओळख असलेल्या पुण्यात एक अतिशय खळबळजनक प्रकार घडला. एका तरुणाचे त्याच्या अल्पवयीन प्रेयसीचे अश्लील व्हिडिओ काढून ते व्हायरल करण्याची धमकी देत तिचा अनन्वित छळ करण्यात आला. प्रियकराच्या या छळाला कंटाळून अखेर त्या मुलीने टोकाचे पाऊल उचलत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. मात्र सुदैवाने हा प्रकार तिच्या घरच्यांच्या लक्षात आला आणि त्यांनी तिला वेळीच रोखत तिचा जीव वाचवला. या प्रकरणी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आरोपीला अटक केली. सध्या देशात उन्हाचा चटका मोठ्या प्रमाणात वाढलाय. बहुतांश भागात तापमानाचा पारा चाळीस अंशाच्या पुढे गेल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. तर काही भागात अवकाळी पाऊस होतोय. दरम्यान या उन्हाळ्यात विजेची मागणी मोठ्या प्रमाणात होते. विजेची गरज भागवण्यासाठी वायू आधारित विद्युत प्रकल्प कार्यान्वित करण्यासाठी सरकारकडून उपाययोजना करण्यात आल्या आहे. वायूवर आधारित वीज निर्मिती केंद्रातून अधिकाधिक वीज निर्मिती होण्याची जबाबदारी घेण्यासाठी कलम अकरा अंतर्गत निर्देशन जारी करण्यात आले आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.